अध्यक्ष महोदय याच्या मागचा नेमका उद्देश का आहे ते गतिमान व्हावं अधिक संत गतीनं चालावं याच्यासाठी नेमकं मंत्री महोदय सांगणारच आहे पण आपण जेव्हा डी पी प्लॅन तयार करतो आहे बँक कुठे कुठं शहरामध्ये काही गोष्टी आपल्याला अंतर्भूत करता येतं का ओपन प्लेस आपण ठेवतो ओपन प्लेसमध्ये मी जेव्हा बा महिला बालकल्याण राज्यमंत्री होतो अध्यक्ष महोदय तेव्हा मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरलो त्या अनाथालयात गेलो तर ते एकवीस वर्षानंतर त्या अनाथालयातून जेव्हा बाहेर पडतं त्याच्यासाठी घरही नसतं दारही नसतं काहीच नसतं कारण त्यांना धर्मही नसते जातही नसते तुम्ही आम्ही जाती धर्मातले भक्त लोक आहोत त्याच्याशिवाय आमचं पोट भरत नाही कधीच आणि मग अशा लोकसाठी काही आपल्याला याच्यात करता येईल का आपण काही ओपन प्लेस हो ठेवत असताना जसं स्थानिक स्वराज्यामध्ये पाच टक्के वाटा अपंगांना निधी वाटपासाठी आपण ठेवतोय तसं मोठ्या शहरामध्ये दिव्यांग बांधव असेल जे अनाथ असेल ज्यांचं आयुष्यामध्ये कोणी नाही गाव माहीत नाही धर्म माहीत नाही या लोकांच्या व्यवस्थेसाठी काही जागा तिथं ठेवता येईल का ज्या एकदम मोठे शहर आहे मनपा क्षेत्रामधले आहे त्यावर मला वाटते मंत्री महोदयांनी थोडसा विचार केला पाहिजे डीपी प्लॅन करताना याचा कसा काय पुढे मागं आज आपण जेव्हा घर बांधतोय त्यांना जागाच नसतो आता जे आ, जे रस्त्यावर भेटलेले मुलं आहे असे किमान वर्षात हजारो मुलं बाहेर पडतात एकवीस वर्षानंतर त्यांच्या त्यांच्यासाठी किमान जागा उपलब्ध होऊन मग सरकारची काही योजना तिला येईल का ते पाहावं आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय त्या फॉर्जेटनं जो एक नंबरचा हरामी कमिशनर होता त्या फॉर्जेटनं सय्यद हुसेन आणि मंगेश धाडियाला तोफीनं उडून टाकलं होतं त्याचं स्मारक आपण पाहतोय सिटी सी एस टीला आहे आणि तीन दिवस तुकडे त्याचे उचलू दिले नव्हते हो हे शहीदांसोबत जे अवेलना फॉर्जेटनं केली होती त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे या सहा पारशी लोकांना या फॉर्जेटनं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे फॉर्जेटनं फॉर्जेटनं असं लिहून ठेवलं आहे का यांनी त्यावेळेस आम्हाला बक्षीस दिले आणि चांगलं काम केलं म्हणून तेव्हा त्यांचं ते बक्षीस त्याला या पारशी लोकांनी दिलं होतं त्याच्यात गोदरेज आहे मुंबईमध्ये एकंदरीत जर आपण विचार केला तर चौतीस हजार एकर जमीन आहे चौतीस हजार एकर जमिनीवर गोदरेजचे स्वतःची जमीन तीन हजार चारशे एक्कड आहे पण डीपी प्लॅन करताना ह्या सगळ्या जमिनी आपण का लक्षात घेत नाही आमच्याकडे पन्नास एकराच्या वरती जमीन होती सिलिंग लावलं ला तुम्ही वाटाले लावल्या लोकले मग यांच्या जोड हे कंपनीचे जरी असले तरी कंपनीला यात का लागू शकत नाही का बरं बंधनं येत नाही सिलिंग जर शेतीवर लावता गिरीश भाऊ पैशावर का लावत नाही धम्मक नाही पाहिजे आमच्या हाती द्या पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही इतका पैसा एका जोड कसा काय जात आणि कोणत्या कष्ट करून कमावतं हे लोक आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना जे शहिदांच्या बाजूने उभे न राहता आमच्या स्वातंत्र्य चळवळीत उभे न राहता त्यांनी दलाली केली आहे या सगळ्या इंग्रजांसोबत आणि त्या दलालीतून यांना ह्या जमिनी त्यांना बक्षीस भेटलेल्या आहेत जरी कंपनीत ते करवट झाले असल तरी त्याच्या मागचा इतिहास पाहणं फार महत्त्वाचं आहे गोदरेजन तीन हजार चारशे एकर, चार एकर, एकर जमीन एफी दंशा ट्रस्ट आहे चार सहाशे त्र्याऐंशी एकर जमीन जिजाभाई अर्धेश्वर ट्रस्ट आहे त्याला पाचशे आठ एकर जमीन आहे वाडिया ट्रस्ट आहे तीनशे एकसठ एकर जमीन आहे बहिर मिज जिजाभाई ट्रस्ट याला दोनशे एकोणसत्तर एकर जमीन या मुंबईत एका एका लोकजवळ पाचशे पाचशे एकर जमीन अहो गावात आहे इतकी जमीन जर या मुंबईत इथं इकडे लोकांना या मुंबईतल्या लोकांना राहले घर नाही पाय पसरवता येत नाही कस तरी आवरून झोपावं लागतं आणि एकाकडे एवढी जमीन कशी काय करा अभ्यास याच्यावर कशा प्रकारचं हे जमीन वापरता येईल मी सांगतोय या जमिनीतला अर्धा जरी हिस्सा आपण घेतला तर या राज्यातलं कर्ज हे आम्ही पाहतोय सहजरित्या फेटू शकतं एवढी ताकद याच्यामध्ये आहे आणि मग या यासाठी महोदय जसं हे विधायक आणलं तसा एखादा कायदा नवीन करायला काय हरकत आहे तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे ते ट्रस्टची आहे आपल्याला ते करता येणार नाही सरकार आहे आपण करता येत नाही नामर्दवाली बात नाही हो ना हो सकता आहे हा सीएम माय मै सीएम बनने में, में मेरा कोई मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हो और मैं इतना अच्छा कार्यकर्ता इसमें बहुत खुश हूं बिलकुल मजबूत और शिंदे साहेब सेम आहे तो मैं सेम हूं फिर क्या सवाल आहे पण पण आहे त्याच्यात पण असं आहे का ह्या जमिनीचं काय हे जमीन गरीब आले अनिल भाऊ कधी देणार तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही काँग्रेस वाले काय भाजप वाले काय तुमचे राज्य होतं ना हो तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी बचवो भाऊ बचवो अध्यक्ष महोदय विधेयक मला वाटते मुदतवाढीच आहे हा मुदतवाढीचा आहे विधेयक मुदतवाढीच आहे हे मुदत जे वाळून दिली सरकारनं यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय हे मुदतच वाळून दिलेली आहे तुम्हाला लक्षात नाही आलं असल इंग्रजांनी जमीन दिली यांना मग यांना जमीन हे गव्हर्नमेंटची जमीन आहे सरकारची जमीन आहे ते परत घ्यायला नको का हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावा हे सगळे तपासा ठेवा एकदा मीटिंग मी सगळे कागदपत्र माझव आहे ए टू झेड आणि मग जर तुम्ही नाही दिली तरी मी पंधरा ऑगस्ट त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत सगळे माझ्या मतदारसंघातले त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो लेआउट टाकून देतो चौतीस हजार एकर वर आणि त्यांना इथं घर देऊन देतो तुम्ही द्या नोका देऊ आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार अध्यक्ष महोदय तुम्हाला पण दोन तीन प्लॉट देऊ त्याच्यातले <laughs> अध्यक्ष महोदय ही मुंबई तशी पाहिली तर एका राजानं एका राणीसाठी दत्तक दिलेली आनंद दिलेली मुंबई आहे आणि हा वसाण एरिया होता आता ही मुंबई पुन्हा बिल्डराला आनंद देण्याचा कट सरकार आखत काय अशी प्रकारची अवस्था आहे सरकारनं असं म्हटलं होतं का, का चाळीस हजार घर आम्ही मोफत देऊ मोफत देण्याची ताकद आहे का तुमच्यात बिलकुल नाही आहे अरे आम्ही ज्या घरी राहतोय त्या घराच्या बदल्यात तुम्ही घर देत आहे मोफत नाही अदल बदल आहे हा आणि मग या घराच्या बदल्यात तुम्ही घर देत असाल तर दोनशे स्क्वेअर फूटमध्ये तुम्ही पुन्हा त्याला दोनशे स्क्वेअर फूट देत असाल तर हा अन्याय आहे आणि मग आमचं जे म्हणणं आहे का स्वयंविकासाकडे आपण गेलो पाहिजे स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही मिटिंग लावली पाहिजे मंत्री महोदय जरी सीएम साहेबाला वेळ नसत तर चंद्रशेखर प्रभू नावाचे गृहस्थ जे माझे आमदार आहे अतिशय चांगल्या प्रकारचा तुमको तो गलतही लगेगा पैसा कमाना आहे ना आपको ना अच्छा सातशे प्रकल्प चालू आहे मी स्वतः बिमार आहे तर काय झालंय जबान तर चालू आहे ना अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय चंद्रशेखर प्रभुजी त्यांनी सातशे अशा प्रकारचे स्कीम चालू केलेले मी स्वतः जाऊन आलो आणि तो मी स्वतः जाऊन मी तुम्हाला किमान पंधरा ते वीस स्कीम तुम्हाला घेऊन जातोय आणि त्या संदर्भात मला वाटतं जे काय वाईट असत स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही सांगा आज आम्ही ट्रॅन्झिट कॅम्प मध्ये किती ट्रान्झिट कॅम्प आहे जिथे दोन दोन दहा दहा वर्षापासून तुम्ही त्यांची व्यवस्था केली नाही तीस तीस वर्षापासून मग जिथं या देशाची या राज्याची राजधानी मुंबई आहे जिथं मंत्रालय पन्नास किलोमीटरच्या आत आहे तिथल्या लोकसोबत न्याय तुम्ही करू शकत नसाल तर मग हे सहा मजले बांधले कशाले इथं काय गरज आहे बांधाची म्हणजे आम्ही एका एक विदर्भ अलग मागतोय कारण राज्य जवळ असलं पाहिजे मंत्रालय जवळ असलं पाहिजे अरे मंत्रालय इथे तर तीस किलोमीटरवर हो आहे आणि तरी सुद्धा या सगळ्याच्या ट्रॅन्झिक कॅम्प मध्ये लग्न होत नाही लोकांचे ते कसे काय चूप बसले हे समजत नाही पेटवावं लागन त्यांच्या आधी टेमे द्यावं लागन अध्यक्ष महोदय आणि म्हणून या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय एक चांगला विचार मला मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे का याची एक बैठक मंत्री महोदय हे जे काही तीन चार हजार एकर सहा हजार एकर जमीन जे सहा जवळ आहे अध्यक्ष महोदय आपण डीपी प्लॅन जरूर करा त्याची मुदत वाढवा नोका वाळवू हा नंतरचा भाग आहे परंतु एका इकडे जमिनीसाठी सहा लाख लोक मुंबईत फुटपाथ वर झोपत अध्यक्ष महोदय त्यांची राहण्याची व्यवस्था नाही आहे मी एका राजस्थानचा शेतकरी मला भेटला मी सहज फिरायला चाललो होतो म्हटलं तुम्ही इकडे कसे काय आले तुम्ही हमारे एरिया मे सब जो वन्य प्राणी है उतनी इतनी तकलीफ बळ गई की हम किसानी करी नाही सकते त्याच्यावरच बोलतो शहरात का आले म्हणून अध्यक्ष महोदय का शहर असे फुगत चाललेले आहे ते वाळत चाललेले आहे गावात त्यांची खाची सोय होत नाही म्हणून इथं हाल अपेक्षा करून कशे तरी जगताय आणि मग तिकडे तेच आणि इकडे पण तेच असं सा होत असेल तर मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे तर त्यांनी त्यांच्या भाषणात या सहा हजार एकर जमीनच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घेणार तुम्हाला निर्णय घेता येतं नाही येतं या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं नाही तर तशी मिटिंग लावावी जेणेकरून हा प्रश्न सरका मार्गी लागेल इतकी विनंती करतोय आणि अपंगाचं नानाथाच पा मंत्री अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य अतुलजी भातकळकर प्राजक्तजी तनपूर